डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तथागत गौतम बुद्ध आणि अशोक चक्र यांची मूर्ती असलेल्या ह्या अंगठ्या या व्यक्तीने आपल्या हातात घातलेल्या आहेत. ऐतिहासिक धम्मभूमी देहूरोड येथे यांची माझी भेट झाली. हे आहेत मिलिंद शिवाजी साळवे, छत्रपती
मिलिंद शिवाजी साळवे,
मिलिंद शिवाजी साळवे, मिलिंद शिवाजी साळवे.
संभाजीनगर अर्थात औरंगाबाद येथील. यांच्या वडिलांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बांधलेल्या मिलिंद कॉलेजचे
शिवाजी यमाजी साळवे हे मिस्त्री, शिवाजी मिस्त्री म्हणून वापरले जायचे.
बांधकाम मिस्त्री म्हणून केलेले आहे.
त्या
हां, तर तुमचं नाव तुमच्या वडिलांनी मिलिंद जे नाव ठेवलं,
ज्यावेळेस रंगमंदिर आमचे वडील बांधत होते,
रंगमंदिर म्हणजे मिलिंद.
मिलिंद कॉलेजचं रंगमंदिरचं शेवटला काम चालू होतं, त्यावेळेस रंगमंदिर बांधत होते, त्यावेळेस मी माझा जन्म झाला म्हणून माझं नाव मिलिंद शिवाजी साळवे ठेवण्यात आलं.
बरं, तुमच्या वडिलांनी मिलिंद कॉलेजचं कोणत्या कोणत्या भागाचं बांधकाम केलेलं आहे?
पूर्ण भागाचं काम आमच्या वडिलांना केलेलं आहे, कारण की दगडच आमचे होते, बैल आमचे होते का, आणि ते रात्रभर चालायचे, घाणी मशीन घाणी चालायचे बैल, आणि त्याच्यात मटेरियल निघायचं.
बरं. हं.
हे कोणचं गूळ, तुरटी, परत चुना, रेती याचं मिश्रण तयार करायचे.
हं. हं. रेती. हं.
उडदाची डाळ उड उडीद आणून टाकायचे त्या ठिकाणी लोक, घाटावरले घाट संपूर्ण घाटावरले लोक उडीद आणून टाकायचे आणि त्याच्यापासून ते मटेरियल तयार व्हायचं.
हं. हं. बरं. हं.
आणि मग ते दिवसभर मिस्त्री लोक आणि मजूर लोक काम करून आमचे वडील करायचे ते काम.
अच्छा.
आमचे वडील एका बेलदाराकडं दत्तक पुत्र होते.
बरं.
बेलदार म्हणजे त्यावेळेस बांधकाम करणारा बेलदार होता, त्यांच्याकडे दत्तक पुत्र म्हणून त्यांनी स्वीकारलं होतं.
बरं. बरं. मग तुमच्या वडिलांनी अ, वराळे सरांना बघितलं असेल?
वराळे सर कायम भेटायचे, संगत राहायचे तर वराळे सर, भालेराव मामा, आणि वृंदाजी जाधव, परत साबळे बाबा,
बरं. बरं. हां. हां. हं.
परत सोरबा बाबा, सोरबाजी जाधव हे रमानगरमध्ये राहत होते.
हं. हां. बरं.
पांडुरंग जाधव हे त्यावेळेस मिलिंद कॉलेजचं काम चालू असताना त्यांना सहकार्य करायचे.
हं.
हे आमचे चुलत मामा असल्यामुळे गणोरीचे ते सारं मटेरियल तिकडून आणून द्यायचे, गूळ आणून द्यायचे, फुकटमध्ये गूळ आणून त्या घाणी मशीनमध्ये टाकायचे आणि त्यापासून हे मिश्रण तयार होऊन त्या कामाचं सुरुवात करायची.
हं. हं. बरं. बाबा बाबासाहेबांनी काय तुमच्या वडिलांशी कधी संवाद साधला वगैरे काय?
आमचे वडील दर हप्त्याला बाबासाहेब मुंबईहून यायचे, शनिवारच्या दिवशी स दहा वाजेला यायचे आणि दहाच्या नंतर पूर्ण पेमेंट जे मजूर होतं, एकाही माणसाचे पैसे रोजंदारी बुडवत नव्हते.
हं. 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 हां.
त्यावेळेस एक आणा दोन आणे, म्हणजे जसं मिस्त्री असेल तर त्याला चार आणे रोज द्यायचे.
हं.
किती?
चार आणे.
चार आणे. त्यावेळेस बाबासाहेब ते शनिवारीच त्यांचं पेमेंट करून टाकायचे. आणि आमच्या वडिलाचं जनावर बैल राहायचे, त्या बैलाला चारा बाबासाहेब पुरवायचे, काही लोक आणून टाकायचे आणि ते काम चालू राहायचं.
हं. हं.
आणि ते करता करता शेवटला माझा जन्म झाला.
हं.
<laughs> मिलिंद रंगमंदिर बनवत होते त्यावेळेस.
हं.
पूर्वी ज्यावेळेस भूमिपूजन झालं त्यावेळेस राजेंद्र प्रसाद आले ते त्यावेळेस जो मोठा दगड ठेवलेला होता, चौकोनी दगड, असे दोन दगडं मेन गेटला ठेवलेले होते.
हं. हं. हं.
त्यावेळेस आमच्या भावाचा जन्म झाला होता, त्याचं नाव रा ते राजेंद्र प्रसादनं उद्घाटन केलं होतं, तर आमच्या भावाचं नाव त्यावेळेस राजेंद्र नाव ठेवलं आणि शेवटच्या लहान्या भावाचं नाव भारत ठेवलं.
हां. ठेवलं. हं.
सर्व काम वगैरे सर्व झाले, बाबासाहेब वारले त्याच्यानंतर आणि त्याचं नाव भारत ठेवण्यात आलं.
हां. अच्छा. बरं, ते तुम्ही ते रमानगरचा काहीतरी विषय सांगत होते.
रमानगर हे ज्यावेळेस रमानगर बसत होतं, जागीरदारांना ज्यावेळेस वाटणी केले, आमच्या मामाला दिले ते रमानगर बसवते वेळेस, तर त्यांनी सांगितलं ह्या ठिकाणी स्वरूपाजी जाधव आणि रुंदाजी जाधव
हं. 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 तुमचे मामा कोण? हं.
हे त्या ठिकाणी आपल्या लोकांना प्लॉट द्यायचे, ते तीनशे रुपयात द्यायचे. किती आज ते समजा वीस लाखामध्ये जातं, समजा तीस बाय तीसचं प्लॉट.
बरं, तीनशे रुपयात. हं. हां.
त्यावेळेस मग बाबासाहेबांना तिथे येऊन त्या ठिकाणी आईचं नाव द्यायला म्हणून बाबासाहेब एक वेळेस त्या ठिकाणी आलेले आहे.
हं. हं. बरं, काय रमानगर क कसं काय ठेवलं नाव?
रमाईच्या नावावरून ठेवलं ना.
बरं.
रमाईचं मृत्यू पस्तीसला झाला, पस्तीसच्या नंतर रमाईच्या समजा ते बावन्न त्रेपन्नला
किती किती साली? हो. ते ठेवलं असेल नाव.
हा म्हणून त्या ठिकाणी स्मशान पण आपण सर्व बावनपुऱ्यांना मिळून घेतली होती, त्यामध्ये रमानगरचा अर्धा हिस्सा होता.
हं. हं. बरं.
स्मशान आपलेच लोकांचे होते, दुसरे नव्हते.
हं.
आता तिथे संपूर्ण लोकांना स्मशान झालेले आहे.
अच्छा. एंट्री आहे. हं. बरं.
ती पाच एकर जागा रमानगर म्हणजे बावनपुऱ्याच्या लोकांनी घेतलेली होती, त्याच्यात अर्धा हिस्सा आमच्या रमानगरचा होता.
बरं, बरं. अच्छा.
हो हां, ते राहिले नाही,
पहिले जे वैभव होतं ते वैभव आता राहिलं नाही, तर त्याबद्दल तुम्हाला काय वाटते?
त्यामुळं फार खंत वाटते.
हं.
काय
हं. तर मिलिंद आता पुन्हा मोठी झाली पाहिजे असं वाटतं की नाही?
हो वाटतंय ना.
वाटते, वाटते. चला ठीक आहे.
हां,
खूप शुभकामना आहे. जय भीम.
जय.